Marathwada विदर्भाला पावसानं झोडपून काढलेलं आहे. Marathwada विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळालाय. तर तिकडे कोकणातही पावसाचं धुमशान पाहायला मिळतंय. गेल्या चोवीस तासांमध्ये झालेल्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. तर राज्यामधील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. पावसाच्या विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा पावसानं कमबॅक केलेलं आहे. तिकडे कोकणातही जोरदार पावसाच्या सरी बरसतायत. जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. Marathwada आणि विदर्भाला देखील पावसानं झोडपून काढलेलं आहे. आपण हे दृश्य पाहतोय. मराठवाड्यामध्ये देखील पावसानं कमबॅक केलंय, तर विदर्भालाही पावसानं झोडपून काढलेलं आहे.
झालेला आहे.
अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्या पाण्यामधून वाट काढताना देखील आपण काही नागरिक पाहतोय, तर अनेकांच्या शेतामध्ये देखील पाणी शिरलंय.
बघ किती दृश्य झालेलं आहे. माझे अख्खा कापूस हा पाण्याखाली गेलेला आहे. हे बघा, आता आपण तूर सोयाबीन आणि इकडं सगळं सगळी नदी तुटून अक्षरशः आमच्या.
तर आपण पाहतोय बुलढाण्यामध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. हिंगोली, जालना, वाशिम, धाराशिव, बीड, परभणी, रायगडमध्ये पाऊस होतोय. बुलढाण्यामध्ये अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. तर हिंगोलीमध्ये सरस्वती नदीला पूर आलाय. जालन्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. वाशिममध्येही मुसळधार पाऊस सुरू आहे. तर तिकडे बीडमध्ये देखील सरस्वती नदीला पूर आलेला आहे. धाराशिवमध्ये पावसाचं पुनरागमन झालेलं आहे. परभणीमध्ये मात्र रिमझिम पाऊस आहे. रायगडमध्ये देखील पावसानं हजेरी लावली.
Zee चोवीस तास.